स्थानबद्धच्या कारवाईमध्ये कारागृहातून बाहेर पडताच सराईत आणि शरणपूर रोड भागामध्ये भव्य मिरवणूक काढल्याचा प्रकार समोर आलाय. चारचाकीसह दहा ते पंधरा दुचाकी धारकांनी आरडाओरड आणि हॉर्नच्या कर्णकर्कश आवाजामध्ये ही मिरवणूक काढण्यात आल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं होतं. परिसरामध्ये आपली दहशत कायम राहावी या उद्देशाने पूर्व परवानगी न घेता काढलेल्या या मिरवणुकीमध्ये तडीपारांसह शहरातील गुन्हेगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रकरणी दिनांक चोवीस जुलै रोजी रात्री साडेनऊ वाजता सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये मनाई आदेशाच्या उल्लंघनासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक पंचवीस जुलै रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हर्षद सुनील पाटणकर, गोपाल नागोरकर, श्वान मायकल, जॉय मायकल, रॉबिसन बत्तीसे, वैभव खंडारे, विकास नेपाळी, वेदांत चाळद हे सर्व राहणार बेथले नगर शरणपूर अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयितांचं नावं असून त्यातील हर्षद पाटणकर हा सराईत तर उर्वरित सर्व संशयितांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई झाली आहे. सराईत पाटणकर याच्यावर शहर पोलिसांनी एम पी डी ए अन्वये कारवाई केलेली आहे. कारागृहातून तो बाहेर पडताच मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी महिंद्रा कंपनीच्या गाडीमधून ही मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी उर्वरित संशयितांसह त्याच्या साथीदारांनी आरडाओरड करत जमाव जमवून दहा ते पंधरा मोटारसायकली आणि पायी मिरवणूक काढली. बेथलेनगर आणि आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड आणि शरणपूर परिसरातून ही मिरवणूक काढण्यात आली. अर्वाच्य घोषणा देत वाहनांचे हॉर्न वाजवत ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर आणि त्याचे साथीदार यांच्यावर दाखल असलेल्या यापूर्वीच्या गुन्ह्यामध्ये अटक करून त्यांची पुन्हा जेलमध्ये रवानगी करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केलेली आहे.
सरकारवाडा पोलीस ठाणेकडून स्थानबद्ध करण्यात आलेला सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर हा त्याची एम पी डी एची मुदत संपल्याने कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्याने तो राहत असलेल्या परिसरात, शरणपूर परिसरात त्याचे साथीदारामार्फत मिरवणूक काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी झालेल्या जास्तीत जास्त लोकांची ओळख पटवून हर्षद पाटणकर व त्याच्या तेरा साथीदारावर कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्य आरोपी हर्षद पाटणकर, मिरवणुकीत सहभागी झालेला त्याचा तडीपार असलेला सहकारी गोपाळ नागोरकर यांच्यावर अजामीनपात्र वॉरंटची बजावणी करून त्यांना पुन्हा कारागृहात रवाना करण्यात आलेले आहे. इतर आरोपींची ओळख पटवत असून त्यांनी मिरवणुकीत वापरलेली वाहने ताब्यात घेतलेली आहोत आहेत. त्यांच्याबाबतही त्यां ते गुन्ह्यात वापरलेले आहेत किंवा चोरी केलेले आहेत त्याबाबत खात्री करून घेत आहोत.
सरकारवाडा पोलीस ठाणेकडून एम पी डी अन्वये स्थानबद्ध केलेला सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर हा त्याची स्थानबद्धतेची मुदत संपल्यानंतर तो कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्याने त्याचे साथीदारामार्फत तो राहत असलेल्या शरणपूर परिसरात मिरवणूक काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी झालेले हर्षद पाटणकर व त्याचे सर्व सह सहकारी जास्तीत जास्त सहकाऱ्यांची ओळख पटवून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. मुख्य आरोपी हर्षद पाटणकर व त्याच्या मिरवणुकीत सहभागी झालेला तडीपार आरोपी गोपाळ नागोरकर दोघांनाही अजामीनपात्र वॉरंटची बजावणी करून कारागृहात परत रवाना करण्यात आलेले आहे. इतर आरोपितांची ओळख पटवीत असून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली वाहने ताब्यात घेतलेली आहेत. वाहनांबाबत अधिक तपास चालू आहे. ती गुन्ह्यात वापरलेली आहेत किंवा चोरी केलेली आहेत त्याबाबत तपास करीत आहोत.
किती लोकांना ताब्यात घेतलंय?
एकूण एकोणीस लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आजपर्यंत.